केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी विविध ठिकाणी रास्ता रोको केला. त्यामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या पुरवठ्यावर मोठा परिणाम होत आहे. केंद्र शासनाच्या पारित केलेल्या कायद्याविरोधात चालकांनी रास्ता रोको केल्याने नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून बहुतांश भागात पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण झाला आहे. केंद्र शासनाचा काय आहे कायदा, पाहूया. अपघात रोखण्यासाठी केंद्र सरकारने नवीन कायदा आणला असून यामुळे नवीन मोटार वाहन कायद्यानुसार वाहनाने एखादी व्यक्ती जखमी झाल्यास त्याला तत्काळ रुग्णालयात नेले पाहिजे. तसे न केल्यास आणि वाहनचालक दोषी आढळून आल्यास त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपयांच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. वसई विरार परिसरात सोमवारी संध्याकाळपासून पेट्रोल पंपावर तुफान गर्दी दिसून आली. ज्या ठिकाणी पेट्रोल डिझेल उपलब्ध आहे त्या पंपावर लांबच लांब रांगा लागल्या असल्याचे दिसून आले. इंधन वाहतूक करणारे ट्रक येत नसल्याने महामार्गावरील बहुतांश पेट्रोल पंपावर इंधन समाप्त झाले आहे. त्यामुळे महामार्गावर वाहतूक मंदावली आहे. महामार्गावर अवजड वाहनांची वाहतूक बंद आहे, तर इतरही वाहने वाहनात इंधन नसल्याने रस्त्यावर धावत नसल्याचे दिसून येत आहे. पालघर जिल्ह्यातील प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅजिक जीपनेही बंद पुकारल्याने प्रवासी वाहतूक बहुतेक बंद झाली आहे. इंधन वाहतूकदार व वाहनचालक यांचा संप मिटल्यानंतरच वाहतूक सुरू होऊन पेट्रोल पंपावर इंधन भरले जाणार आहे. तोपर्यंत इंधन उपलब्ध होणार नाही. त्यामुळे नागरिकांनी आपल्या वाहनात इंधन असेलच तरच घराबाहेर पडण्याची आता वेळ आली आहे.